नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांची सध्या अनेक प्रकारे फसवणूक केली जात आहे. शेतकऱ्यांची लुबाडणूक केली जात आहे. शेतकऱ्यांना अनेक प्रकारे फसवलं जात आहे. आता सध्या जो लिंकिंग नावाचा प्रकार आहे, खत लिंकिंग प्रकार, त्यामुळे तर शेतकऱ्यांना अक्षरशः प्रत्येक पोत्या पाट्यामागे किंवा प्रत्येक खतामागे अनेक रुपयांची मिळकत करून या कंपन्या मोठ्या होत आहेत. स्वतः गब्बर होऊन शेतकऱ्यांना मात्र देशोधडीला लावण्याचं काम या कंपन्या करत आहेत. आता नेमकं हा प्रकार काय चालू आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकऱ्यावर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा अनेक ऋतूत अनेक प्रकारची संकटे येत असतात आणि त्यातच आता या खत कंपन्याही शेतकऱ्यांच्या अक्षरशः लुटालूट करत आहेत. शेतकरी जसा अनेक प्रकारची उत्पादने घेत असतो त्यामध्ये त्याला अनेक प्रकारचा तोटा सहन करावा लागतो आणि शिवाय ज्यावेळी बाजारात किंवा मार्केटमध्ये त्याचं उत्पादन घेऊन जातो तेव्हा त्याला मालाची योग्य किंमत मिळत नाही. आणि अशी संकटे येत असताना आता आणखी एक भर आहे म्हणजे ती म्हणजे खत लिंकिंग. आता खत लिंकिंग काही आज चालू झालेलं नाही, बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि यामुळे शेतकऱ्यांच्या खिशातला पैसा लुटण्याचं काम किंवा हा गोरखधंदा नेमका कसा चालतोय ते आता आपण सध्या पाहणार आहोत. आता रब्बी हंगाम असून किंवा खरीप हंगाम असून दे, त्यावेळेला जेव्हा शेतकरी ज्यावेळी दुकानात खते घेण्यास जातो त्यावेळी ज्याला त्याला जे खत पाहिजे असतं ते त्याला मिळत नाही किंवा जरी मिळालं तर त्याच्याबरोबर दुसरं खतही त्याच्या माती मारलं जातं किंवा ते खत घ्याच असं त्यांनी भाग पाडलं जातं आणि ते खत त्यांच्या गळ्यात मारलं जाते. हा काय राजरोस धंदा आजच चालू नाही, बरेच दिवस चालू आहे आणि याला अनेकांचं पाठबळ असावं असं मला तरी वाटतंय. पश्चिम महाराष्ट्रात ऊस, भात, भुईमूग, सोयाबीन, नाचणी व भाजीपाला ही पिके प्रामुख्याने घेतली जातात. ऊसाच्या दराचा संघर्ष दरवर्षी पाचवीलाच पुजला आहे. सोयाबीन तर हमी भावापेक्षा कमी दराने विक्री करावी लागते. एकीकडे शेतीमालाला दर नाही आणि दुसऱ्या बाजूला खतांच्या दरात मोठी वाढ, हे कमी काय म्हणून आता लिंकिंगद्वारे शेतकऱ्यांची फसवणूक मोठ्या प्रमाणात चालू आहे. केंद्र सरकारने उत्पादनाच्या दीडपट दर देण्याची घोषणा केली, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरात उत्पादन खर्चा एवढाही दर मिळत नाही. एकीकडे खतांच्या दरात वाढ करत असताना त्यावर लिंकिंग देऊन शेतकऱ्यांना लुटण्याचे काम सुरू आहे. खत कंपन्यांची मग्रुरी असताना राज्य व केंद्र सरकार मात्र बघ्याच्या भूमिकेत राहिल्याने सध्या शेतकऱ्यांना कोणताच वाली राहिला नाही असे स्पष्ट दिसून येत आहे. खत कंपन्या एवढ्या मजूर झाल्या आहेत की खत विक्रेत्यांनी शेतकऱ्यांच्या मागणीनुसार खताची मागणी कंपनीकडे नोंदवली तर जाणीवपूर्वक त्यांचा पुरवठा विलंब करण्यास केला जातो. लिंकिंग घेतले तरच खताचा पुरवठा केला जातो. लिंकिंगसाठी कंपन्या विक्रेत्यांना प्रवृत्त करत असल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे.
ज्यांची खत कंपनीशी सलगी आहे त्या विक्रेत्यासह काही हातमिश्रित संस्थांनाही मागेल तेवढे खत पुरवठा केल्याचे सांगितले जात आहे. शेतकऱ्यांना नको असलेली खते त्याच्या माथी मारली जात आहेत. या विरोधात तक्रार केली की पुरवठाच बंद केला जातो. मात्र संघटना त्यांच्या सोबत असून कंपन्यांची मग्रुरी चालू देणार नाही असे आता स्वतः हे खत विक्रेते पुढे आले आहेत. जास्त करून शेतकऱ्यांना युरियाची मागणी असते आणि समजा युरिया जर मागवला तर त्याच्याकडे साधारणपणे तीस ते चाळीस हजार रुपयांची खतं लिंकिंगची असतात, ती पाठवली जातात आणि ती शेतकऱ्यांना घ्यावी लागतात. सध्या कृषी विभागाकडून याविषयी माहिती मागवली जात आहे. लिंकिंग विरोधात शेतकऱ्यांच्या तक्रारी वाढल्यानंतर कृषी विभागाकडून विक्रेत्याकडून माहिती मागवण्यास सुरुवात केली आहे. पण लिंकिंग बाबत माहिती देऊ नका असा मेसेज विक्रेत्यांकडून जाऊ लागला आहे. खत कंपन्यांची एवढी दडपशाही चालू असतानाही केंद्र व राज्य सरकार नेमकं करतंय काय? केंद्र व राज्य सरकार एवढी बघ्याची भूमिका का घेतंय असा शेतकऱ्याला प्रश्न पडत आहे आणि हा प्रश्न पडणं नक्कीच महत्त्वाचं आहे. पश्चिम महाराष्ट्रात राजरोसपणे लिंकिंग सुरू असताना कृषी विभाग मात्र सुस्तपणे बघत बसला आहे. त्यांच्याकडे शेतकऱ्यांनी तक्रार केली तरच ते चौकशी करणार, त्यातही कोणत्याही भागात सुरू आहे ही दिशाही शेतकऱ्यांनी त्यांना द्यावी लागते. असा हा गंभीर प्रकार सध्या चालू आहे. खत कंपन्या या खत विक्रेत्याला दबाव टाकत आहेत. त्याला असं सांगितलं जातं की या खताबरोबर हे खत विकलं गेलंच पाहिजे. त्यामुळे खत विक्रेत्याचेही नाईलाज होत आहे आणि शेतकऱ्यालाही त्याच्याकडून खत घ्यावे लागत असल्यामुळे त्याच्याबद्दल काही तक्रार करायचं खूप अवघड जात आहे. लिंकिंग केल्याची तक्रार जर खत विक्रेत्याने केली तर त्याला अक्षरशः वाळीत टाकतात या कंपन्या आणि या कंपन्या त्याला त्याच्याकडे खत पुरवठा करण्यास पूर्णपणे नकार देतात. त्यामुळे त्याला तोंड दाबून बुक्क्याचा मार दिल्याचा प्रकार या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी घेतलेल्या शेतातील उत्पादनाएवढाही दर मिळत नसल्याने शेतकरी अक्षरशः घायकुतीला आलेला आहे. शेतकऱ्यांनी खताचा लिंकिंग बेजार करून सोडले आहे. लिंकिंग घेतले तरच युरियाचा पुरवठा करू अशी सक्ती खत कंपन्या विक्रेत्यांना करत आहेत. लिंकिंग करून युरियाची विक्री केली तर कृषी विभाग विक्रेत्यावर कारवाई करत नसल्याने त्यांची कोंडी झाली आहे. राज्य व केंद्र शासनाने आतापर्यंत केवळ बघ्याची भूमिका घेतल्याने कंपन्यांची या मग्रुरी वाढलेली आहे. शेती उत्पादनांना दर मिळेना आणि खतांचे दर गगनाला भिडले आहेत. इतर खतांच्या तुलनेत युरिया स्वस्त आहे, मात्र त्यावर लिंकिंग दिले जात आहे. शेतकऱ्यांची सर्व बाजूने लूट सुरू असताना कृषी विभाग मात्र निवांत आहे. युरियाच्या एका खतासोबत दीडशे रुपयाचे लिंकिंग चालू आहे. युरियाच्या चाळीस किलोच्या दोनशे पासष्ट रुपयांच्या पोत्यासोबत सोबत दीडशे ते दोनशे रुपयाचे लिक्विड खत शेतकऱ्यांच्या माथी मारले जात आहे. युरिया हे एकमेव स्वस्त खत आहे, मात्र लिंकिंगमुळे तेही आता आवाक्याबाहेर गेले आहे. यापूर्वी युरिया खतावरही लिंकिंग लावले जायचे, पण आता अलीकडे याबाबत आता डी ए पी व इतर खतावर नॅनो युरियाचे व इतर आंतरप्रवाही खताचे लिंकिंग लावले जात आहे.
नको असलेल्या खतामुळे शेतकऱ्यांना आता अर्धिक आर्थिक भुर्दंड अधिक सोसावा लागत आहे. तर मंडळी, या खत लिंकिंगमुळे कंपन्या मात्र गब्बर झालेल्या आहेत आणि शेतकरी मात्र ध देशोधडीला लागलेला आहे. एकंदरीत ही परिस्थिती अतिशय बिकट आहे, किचकट आहे. पण याला जबाबदार शेतकरी आहे का राज्य शासन आहे का आणखी कोण आहे तेही आपल्याला पाहावं लागेल. पण यात स्पष्टच दिसत आहे की या कंपन्यांना कोणीतरी पाठीशी घालत आहे आणि शेतकऱ्यांना मात्र असं वाळीव टाकले वाळीत टाकलेलं जात आहे. एरवी राजकारणी निवडणुकीप्रती शेतकऱ्यांना जवळ करतात, आता मात्र कुठे आहेत ते राजकारणी याचा आपल्याला शोध घ्यावा लागेल. तर मंडळी, खत लिंकिंग संबंधीचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातील माहिती कशी वाटली मला ही कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, आणखी व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, म्हणजे तो इतरांनाही उपयोगी पडेल. जय महाराष्ट्र.